आणि आता बघूयात पुढची बातमी. मोदींना भ्रष्टाचारावरती बोलण्याचा अधिकार नाही अशी टीका काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. 100 दिवसात काळा पैसा मोदी आणणार होते, त्याचं काय झालं असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. राफेल घोटाळ्यावर देखील मोदी बोलण्यास तयार नसल्याचं चव्हाण म्हणाले. तसंच प्रत्येक निवडणुकीत भाजपकडून राम मंदिराचा मुद्दा पुढे केला जात असल्याची टीका देखील त्यांनी केली.
जनतेच्या मालकीच्या बँकेचा पैसा घेऊन जो माणूस पळून गेला आहे त्याला पळून कुणी जाऊ दिले याबद्दल चौकशी तुम्ही करणार आहे का? त्यामुळे मला वाटतं की भ्रष्टाचाराच्या बद्दल किंवा परदेशातला काळा पैशाच्या आणण्याबद्दल मोदींनी न बोललेलं बरं. निवडणूक आली की त्यांना राम मंदिर आठवतं, निवडणूक जिंकली किंवा निवडणूक संपली की राम मंदिर ते विसरून जातात. राम मंदिर हा निवडणुकीचा मुद्दा नाही. राम मंदिरावर त्यांनी एकदा मतं घेतली, 96ची निवडणूक त्यांनी बाबरी मस्जिद ज्या दिवशी पडली त्या मुद्द्यावर ती निवडणूक जिंकली, पण एका मुद्द्यावर सारखी सारखी निवडणूक जिंकता येत नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.